Mumbai त 20 डिसेंबरच्या रात्रीपासून पुढील एक महिन्यासाठी Jamavbandi लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आता मुंबईकरांना पुढील एक महिन्यासाठी निर्बंधात राहावं लागणार आहे. पण अचानक Jamavbandi करण्यामागे काय उद्देश आहे? सध्या कोरोनाचा नवा व्हेरियंट महाराष्ट्रात वाढू नये हे जरी कारण दिलं असलं तरी पुढच्या काही दिवसात होणाऱ्या निवडणुकांचा मात्र आपण विचार केला पाहिजे. तर मग या Jamavbandi मागचा नेमका उद्देश काय असू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात पाहूया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. आपल्या शेजारच्या केरळ राज्यात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे पेशंट आढळून आले आहेत. त्यातच आता या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटने महाराष्ट्रात सुद्धा शिरकाव केला आहे व या नव्या व्हेरियंटचे मुंबईत पेशंट आढळून आल्यानं महाराष्ट्राची मात्र चिंता वाढली आहे. वाढत्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे 20 डिसेंबरच्या रात्रीपासून मुंबईत Jamavbandi लागू करण्यात आली आहे. यामुळे जनतेच्या मुक्त फिरण्याला मात्र आता चाप बसणार आहे. थोडक्यात आपण ही Jamavbandi काय असते हे समजून घेऊया. Jamavbandi कलम 144 नुसार लागू केली जाते. एखाद्या भागात Jamavbandi लागू केल्यानंतर 5 किंवा त्यापेक्षा जास्त लोकांनी एकत्र येण्यास निर्बंध लागले जातात. जिथे सुरक्षेला बाधा पोहोचू शकते किंवा दंगलीची शक्यता असते त्या भागात Jamavbandi लागू केली जाते. अशी नोटीस एखाद्या भागात राहणाऱ्या किंवा ज्या व्यक्तीमुळे कायदा सुव्यवस्थेला धोका पोहोचेल अशा व्यक्तींना किंवा व्यक्तींच्या समूहाला प्रामुख्याने दिली जाते. जमावबंदीच्या आदेशाचा कालावधी हा 2 महिन्यांपेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे थोडक्यात Jamavbandi 2 महिने लागू राहू शकते आणि 2 महिने पूर्ण झाल्यावर संपुष्टात आल्यानंतर पुन्हा लागू केली जाते. मात्र सरकारला जर दंगलीची शक्यता आहे असं वाटलं तर या नोटिसीचा कालावधी 6 महिन्यांपर्यंत वाढवला जाऊ शकतो. Jamavbandi लागू करण्याचे अधिकार हे जिल्हाधिकारी, जिल्हा न्याय दंडाधिकारी, SDM आणि इतर कार्यकारी दंडाधिकारी यांना आहेत. परंतु मुंबईमध्ये आता जी Jamavbandi लावली आहे त्यामागचा उद्देश काही वेगळा असू शकतो हे नाकारता येत नाही. कारण 2 दिवसांपूर्वी संसदेतील विरोधी पक्षाचे तब्बल 141 खासदारांना निलंबित करण्यात आलं आहे व ही कारवाई आजतागायत चालूच आहे. तर आता हा आकडा 143 वर जाऊन पोहोचलाय. त्यामुळं विरोधक 22 डिसेंबर रोजी देशभरात सरकारच्या हुकुमशाही कार्यप्रणालीच्या आणि मनमानी कारभाराच्या विरोधात निदर्शने करणार होते. यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या विरोधात वातावरणाला बळ मिळू नये म्हणून सुद्धा ही केलेली राजकीय कारवाई असू शकते. या जमावबंदीने मुंबईत पुढील 1 महिना म्हणजेच 18 जानेवारी 2024 पर्यंत जाहीर सभा घेण्यावर सुद्धा बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर शहरात लाऊडस्पीकर, बँड आणि फटाके फोडण्यासह अन्य बाबींवर बंदी घालण्यात आली आहे. तसेच आदेशाचे उल्लंघन केल्यास कडक कारवाईचा इशाराही पोलिसांकडून देण्यात आलाय. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा सरकारला दम दिला होता की 24 डिसेंबर पूर्वी मराठा आरक्षण मिळालं नाही तर महाराष्ट्रातील संबंध मराठा समाज मुंबईत येईल आणि मुंबईत आंदोलन करेल. यामुळे सुद्धा सरकारवर दबाव आला आहे. कारण सध्याच्या परिस्थितीतून तर स्पष्ट होत आहे की 24 डिसेंबर पूर्वी मराठा आरक्षण देणं सरकारला शक्य नाहीये.
आणि यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 22 जानेवारी रोजी राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे देशात दंगल होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. कारण जेव्हा 5 वर्षांपूर्वी सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला होता की अयोध्यामध्ये राम मंदिर उभारण्यात यावं, तेव्हाही समग्र देशामध्ये कलम 144 लागू करण्यात आलं होतं. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या स्वागतावेळी सुद्धा शहरात लोकांकडनं रस्त्यांवरती येत गोंधळ घातला जातो. यामुळे सुद्धा ही Jamavbandi केली असावी असं वाटतं. त्यातच राज्यात ओबीसी, धनगर आणि आदिवासी या समाजानेही सरकारला आरक्षणाच्या मुद्द्यावरून धारेवर धरलं आहे. त्यातच मोदी सरकारच्या विरोधात देशातील विविध राजकीय पक्षांनी एकत्र येऊन निर्माण केलेल्या इंडिया आघाडीचे नेतेही खासदार निलंबनाच्या मुद्द्यावरून सरकारवरती टीका करत आहेत. खासदारांना निलंबित करून संसदेत विधेयक एकहाती मंजूर करून घेत आहेत असा आरोपही विरोधकांनी सरकारवरती केलाय. यामुळे मुंबईतील Jamavbandi करण्यामागे या सुद्धा शक्यता असू शकतात हेही नाकारता येत नाही. बाकी मुंबईमध्ये लावण्यात आलेल्या जमावबंदीबाबत तुम्हाला काय वाटतं हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण आणि latest अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.